तुझ्या पाप मार्गाला लावण्यासाठी येत आहे. सावधान, तुझा कर्दनकाळ तुझ्या पाठीशी आलेला आहे. सावधान राजा, सावधान. दरबार कसा शांत आहे. त्या हरामखोर झोपी गेले. हे पहिले आपल्या रस्त्यातून बाजूला केले पाहिजेत, त्याशिवाय आपल्याला कोणताही मार्ग आजमावता येणार नाही. प्रथम या हा हरामखोर गेला, हा आहे, याला जागेवरती खलास करतो. बस, हे दोन्ही हरामखोर गेले आहे. महालामध्ये महाराजे झोपी गेलेले आहेत. राजा, तुला पाप मार्गाने काढून म्हणजे पुण्य मार्गाने काढून पाप मार्गाने लावायचा होता, नाही या ठिकाणी या दुनियेतून तुला नाहीसा करतो. मग माझा प्रश्नच मिटेल. तू झोपी गेला आहे, या ठिकाणी तुझा खून करतो म्हणजे झाला. एक, दोन. अरे, त्या राजावरती माझा वार होत नाही, माझ्या कुऱ्हाडीचा घाव बसत नाही, तरी सुद्धा अजून एक वेळ पूर्ण ताकदीनिशी आपण वार करावा म्हणजे झाला. एक, दोन.
नाही, आपल्या हातून याला मरण येऊ शकत नाही. आपण इथं थांबून चालणार नाही. आपण ताबडतोब इथून निघून गेलं पाहिजे आणि आपण दुसरा डाव खेळलं पाहिजे. ताबडतोब निघावं म्हणजे झालं.
सेवक,
यायचा नालायक तुझ्या घेऊन माझी इजारीत लघवी झाली हा. आणि तू वरडा लागलाय की.
झोपेत कोण आलं रे?
अरे काय तू अकराळ विक्राळ चेहरा,
अरे माझं मानकोट धरताना मी टांगड्यातनं गेलो, माझी टोपीच घालून. तू तू कसा निसटला?
काय गडीत एकना होता हा?
तू कसा निसटला?
मी बी त्याच्या हातात टोपी दिल्या दिल्या मी पळून गेलो या.
काय भानगड?
काय लागा तो अकराळ विक्राळ चेहरा.
बरं आपण पळून गेल्यावर महाराज
आ!
का बोलताय तुम्ही?
अहो, इथं माणूस कोण आलता बघितला का?
तुम्हाला भ्यायचं काय भावना?
का,
गेला गेला का नाही?
कशासाठी?
कोण माणूस आलता का इथं?
नाही
अहो, आ?
नाही,
आता आता आपण दोघं कोणा संग जायचं?
मग ते कोण आलतो? कोणासंग एकामेका सांगत नालाय का?
मग आता काय करायचं? हो तो अरे लई विद्रूप माणूस आला होता, लईच विद्रूप.
काय अवघड आहे.
स्वप्न पडलं असेल तुम्हाला.
आम्हाला मग कुणाला तर लागाय पाहिजे त्यात. म्हणतात की सपार पडला असेल.
सपार नाही, स्वप्न पडलं असेल तुम्हाला.
कपार पडला असेल ना स्वप्न
अहो काय माणूस विद्रूप, अहो अकराळ
मला या ठिकाणी मला कोणाची जाणीव झाली नाही.
नाही,
विक्राळ चेहरा.
ठीक आहे, माझी विश्रांती झाली,
लय बेकार माणूस
हा, आणि आम्ही मरण्यात अडत आहे ती
मी येतो.
काय
तुमचं काम आहे ते.
मरायचं.
लगा ते महाराजाकडे बहुतेक गेलं नाही.
हा मग आपण काय तलब केली काय आपल्याकडे आला होता?
महाराज म्हणतात कोण माणूस आला नाही. तू कशासाठी आलतो? कोणा आत जाऊन आलोय.
काय काय लगा,
महाराजांची झोप महाराजांना माहीतच नाही. तू आल्याला बिन गेलेला बिन.
मी लय भिलो, मी लय भिलो रे गड्या.
ए आपण नाला गेलो तू
मी हा बोला आता कशाला कोणाला बोलतोय, आपल्याला कळत नाही.
काय बोलू नको कोणाला.
चल आपल्या आपल्या कामाला.
आज तो राजा माझ्या हातून वाचलेला आहे, पण याच्यावरती डाव केला पाहिजे. आपण आपल्या मुलीला बोलावून घ्यावा आणि तिच्याकडून बरोबर या राजाला पुण्य मार्गानं काढून पाप मार्गाला लावा म्हणजे झाला. ताबडतोब आपल्या मुलीला बोलावून घेतलं पाहिजे. मोहिनी, ए बाळ मोहिनी, काय करते कुणास ठाऊक, तिच्या पाठीमाग भरपूर व्याप आहे. मोहिनी
बोला बाबूजी.
बाळा, तुझ्या पाठीमाग भरपूर व्याप आहे, एकटी आहेस, सगळं काही तुला पाहावं लागतं, त्यातून माझा अजून त्रास असतो तुला.
हो, असू द्या बाबा. अहो तुम्ही माझे वडील आहे, मी काळजी घ्यायची नाही मग कोणी घ्यायची तुमची काळजी?
बरोबर आहे, परंतु बाळा,
मग बोला.
हे बलदंड शरीर, हा भयानक असणारा पाप, हा तुझा बाप, त्याची मान आज दुनिया समोर खाली गेली आहे.
म्हणजे
हो, मला वर ताट मान करून चालण्याची म्हणजे माझी किंमत नाही असं मला वाटू लागलेलं आहे.
बाबा झालं तरी काय असं?
काय झालं?
हा
आज मेवाडचा राजा उदयसिंह,
बर
त्याचा मी घात करण्यासाठी गेलो होतो, परंतु त्याच्यावरती माझी कुऱ्हाड चालू शकली नाही.
बर, काय सांगता बाबा?
हो, तो पुण्य मार्गाचा पुण्यवान माणूस आहे, त्याला पाप मार्गाला लावण्याचं वचन मी दिलं आहे.
बर
आणि बाळा, या जन्मदात्या बापाची एकच तुला विनंती आहे, या बापाची मान जर ताट ठेवायची असेल तर मी सांगतो आहे ते काम तू करावं लागेल.
बाबा बोला. बाबा मला जर होण्यासारखं असेल तर मी काम करीनच. बोला बाबा, मी तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे.
असताना मी एक तुला माळ देतो, मोहनी माळ.
हा
ती माळ घ्यायची, राजवाड्यामध्ये जायचं, नाच गाणं करीत करीत ती माळ त्या राजाच्या गळ्यामध्ये घालायची. एकदा का माळ त्याच्या गळ्यामध्ये गेली की तो तुला राणी समजेल. बस एवढं काम तू केलं की बाकीचं काम मी करेन, त्याच्याबद्दल तू चिंता करू नको.
बाबा तुम्ही बोलताय सर्व खरं आहे, पण तो पुण्यवान राजा आहे.
हो
मला सांगा, अहो तुम्ही सगळ्या जगाचं पाप आहे, तुम्हाला पाप म्हणतात.
हो,
अहो ही कामगिरी तुम्हाला जमली नाही मग मला कशी काय जमणार?
या पापाची मुलगी आहेस तू.
होय बाबा
जी गोष्ट बापाच्या हातून होऊ शकत नाही ती गोष्ट त्याचं मूल करत असता, याची तुला जाणीव आहे?
बरोबर आहे, तुम्ही म्हणताय तर मी जाते, पण तिथं काय करायचं? प्रेमाचं नाटक करायचं का?
हा, आणि सदैव माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहतील. मी एक तुझ्याजवळ मोहनी माळ देतो, ती माळ गुपचूप हातामध्ये ठेवायची. त्या ठिकाणी जायचं, पहाऱ्यावरती दरवाजावरती दोन हवालदार असतील, त्यांना सुद्धा थोडं गोड बोलायचं, जरा नाटक करायचं थोडंफार, आणि तिथून आतमध्ये गेलं की महाराजे त्यांच्या महालात झोपी गेलेले असतील किंवा विश्रांती घेत असतील. त्या ठिकाणी जाऊन त्यांना गोड बोलून नाच गाण्यामध्ये मग्न करायचं आणि ती माळ त्यांच्या गळ्यात घालायची. बस,
काय हरकत नाही बाबा, मी प्रयत्न करते.
असं ना काय हरकत नाही. चल माळ देतो मी तुला.
घेताय ना?
हा.
चला.